आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो पिढ्यानपिढ्या तरुण मुलांच्या मनात घर करून बसला आहे. तो म्हणजे, मी एवढा चांगला आहे, प्रामाणिक आहे, तरीही ती मला सोडून त्या बॅड बॉयच्या मागे का गेली? हा प्रश्न सोपा वाटला तरी याचं उत्तर फक्त हो किंवा नाही मध्ये नाही. यामागे मानवी स्वभाव आणि मानसशास्त्र दडलेलं आहे. चला तर मग याच्या मुळाशी जाऊया आणि 5 प्रमुख कारणांचा शोध घेऊया. चांगलेपणा ही फक्त बेसिक गरज आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मुलांचा हा गैरसमज असतो की मी चांगला आहे म्हणजे तिने मला पसंती दिलीच पाहिजे. पण सत्य हे आहे की चांगले असणे किंवा सभ्य वागणे हे काही विशेष कौशल्य नाही, ती एक बेसिक अपेक्षा आहे. जसं आपण एखादी गाडी घेताना ती चालली पाहिजे ही अपेक्षा करतो, तसंच जोडीदार निवडताना तो चांगला असावा ही मुलींची प्राथमिक अपेक्षा असते. पण गाडी फक्त चालते म्हणून आपण ती विकत घेत नाही, तर तिचं डिझाईन, स्पीड आणि फीचर्सही बघतो. तसंच मुलगा फक्त चांगला असून चालत नाही, त्याच्याकडे व्यक्तिमत्व, सेन्स ऑफ ह्युमर आणि अँबिशन असणेही तितकेच गरजेचे असते. बऱ्याचदा चांगले मुलं हे मुलींसाठी नेहमी उपलब्ध असतात. तिला एक मेसेज केला की हा हजर, सतत तिची काळजी घेणे, स्वतःची कामं सोडून तिला मदत करणे. मानसशास्त्राचा नियम आहे, ज्या गोष्टी सहज मिळतात त्यांची किंमत आपल्याला वाटत नाही. जेव्हा तुम्ही स्वतःचा स्वाभिमान बाजूला ठेवून सतत कोणासाठी तरी उपलब्ध असता, तेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमचं आकर्षण वाटत नाही. मुलींना असे मुले आवडतात ज्यांचे स्वतःचे एक आयुष्य आहे, ध्येय आहे आणि जे आपल्या वेळेची किंमत जाणतात. सतत उपलब्ध राहिल्याने तुम्ही बॉयफ्रेंड मटेरियल न बनता फ्रेंडझोनमध्ये जाता. बऱ्याचदा ज्याला आपण चांगला मुलगा म्हणतो तो प्रत्यक्षात थोडा लाजाळू, स्वतःबद्दल साशंक किंवा निर्णय न घेणारा असू शकतो. ज्यांना आपण बॅड बॉईज म्हणतो त्यांच्याकडे एक गोष्ट असते ती म्हणजे कॉन्फिडन्स. मुलींना असा जोडीदार हवा असतो जो निर्णय घेऊ शकतो, जो नेतृत्व करू शकतो आणि ज्याच्यासोबत असताना सुरक्षित वाटेल. जर चांगला मुलगा भीतीपोटी किंवा लाजेपोटी आपल्या भावना व्यक्त करू शकत नसेल तर मुलीला त्यात रस वाटणे कठीण होते. चांगुलपणासोबतच कणखरपणा असणे खूप महत्वाचे आहे. माणसाचा स्वभाव असा आहे की त्याला थोडं थ्रिल, थोडी अनिश्चितता आवडते. चांगले मुलं बऱ्याचदा खूप प्रेडिक्टेबल असतात. तेच तेच रुटीन, साधी सरळ विचारसरणी आणि कोणताही धोका न पत्करणे. यामुळे नात्यात किंवा संभाषणात एक प्रकारचा कंटाळा येऊ शकतो. मुलींना असे मुले आकर्षित करतात जे थोडा चॅलेंज देतात, जे कधीतरी अनपेक्षित गोष्टी करतात किंवा ज्यांच्यासोबत असताना आयुष्य एक ॲडव्हेंचर वाटते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही वाईट वागावे, पण तुम्ही स्वतःला जास्त इंटरेस्टिंग बनवणे गरजेचे असते. शेवटी हे सर्व केमिस्ट्रीवर येऊन थांबते. एखादा मुलगा कागदावर कितीही परफेक्ट आणि चांगला असला तरी जर मुलीला त्याच्याशी बोलताना ती स्पार्क जाणवत नसेल तर ती त्याला जोडीदार मानू शकत नाही. प्रेम किंवा आकर्षण हे लॉजिकवर चालत नाही, ते भावनांवर चालते. तुम्ही किती चांगले आहात हे लॉजिक आहे, पण तुमच्या सहवासात तिला कसं वाटतं ही भावना आहे आणि निर्णय नेहमी भावनेच्या आधारावर घेतले जातात. याचा अर्थ असा आहे का की आपण चांगले वागणे सोडून द्यावे? अजिबात नाही. जग बदलण्यासाठी चांगल्या मुलांचीच गरज आहे. फक्त मुद्दा एवढाच आहे की केवळ चांगले असणे पुरेसे नाही. जर तुम्हाला मुलींनी इग्नोर करू नये असे वाटत असेल तर चांगले राहा, पण स्वतःचा स्वाभिमान जपा. तुमच्या करिअरवर आणि ध्येयांवर फोकस करा. थोडे धाडसी बना आणि स्वतःचे मत मांडायला शिका. नाही म्हणायला शिका. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम कराल आणि स्वतःला महत्त्व द्याल तेव्हा जग आणि मुलीही तुमची दखल घेतील.